डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळ आले?
नमस्कार, माझे नाव श्रिया प्रवीण गोवेकर. आज मी इथे एक यंत्र बनवले आहे. या यंत्राचं नाव आहे वॉटर डिस्पेन्सर. या यंत्रापासून आपण पाण्याची बचत पूर्णपणे करू शकतो. आजकाल खूप पाण्या खूप पाणी वाया जात आहे, त्यामुळे मी हे यंत्र बनवलं आहे.
कसं दाखव काय? हम्म. म्हणजे पाणी जेवढेच पाहिजे तेवढेच पाणी.
तू कुठे दाबलंस याच्यासाठी?
हे हे दाबलं ना?
हे दाबाय.
हम्म. ही कल्पना तुला हम्म.
आणि पाणी कुठे भरलंय? आत पाणी भरलेलं आहे. आत मग फिल्टर केलेलं आहे.
हम्म.
छान.
हम्म. हम्म. कल्पना तुला कशी सुचली?
मी यूट्यूबवर बघितलं.
युट्यूबवर बघितलेली आहे. म्हणजे पाण्याची बचत होऊ शकते होय ना? जेवढं पाणी पाहिजे तेवढे आपल्याला प्यायला घेऊ शकतो, नाहीतर.
सगळं तूच बनवलं?
नाही, मी आणि माझ्या वडिलांनी मदत केली मला.
छान. हे
नमस्कार, मी हर्ष आनंद रेडकर व माझा मित्र हरिश्चंद्र संतोष गुडेकर. आज आम्ही इथे पा पाणी शुद्ध करण्याचं एक वॉटर फिल्टर बनवला आहे. याच्या याच्याबद्दल आम्ही थोडक्यात माहिती सांगत आहे. वॉटर फिल्टर हे एक पाणी शुद्ध करण्याचे एक उपकरण आहे. याच्या याच्यातील धूळ, कण किंवा विषारी पदार्थ हे न नष्ट करून पाणी पाणी पिण्यास सुरक्षित आणि स्वच्छ होते. ह्याच्या ह्याच्या ह्याच्याला लागणारे साहित्य जाडे दगड, बारीक खडी, वाळू, कापूस आणि खडू पाणी. खडू पाणी टाकल्याने ह्याच्यात हे खडी ह्याच्यामुळे स्वच्छ होते. आणि हे बघा.
हम्म.
छान, खरंच स्वच्छ आलं पाणी ना.
हम्म.
मस्त.
हे स्वतः तयार केलं की कोणी तयार करून दिलं तुला?
नाही, मी हे स्वतः तयार केलं.
तुला कल्पना कशी काय सुचली मग?
हे मी यूट्यूबवर बघितलेलं.
युट्यूबवर बघितलं.
हेच करावं असं तुला का वाटलं?
कारण की ह्याच्यामुळे आपले आपण आता प्रदूषण वगैरे झाले, कचरा आपल्या नदीत हे होतं, म्हणून आम्ही हे करायचं सुचवलं.
बरं, तर याच्यासाठी काय काय वापरलेस तू?
ह्याच्यासाठी आम्ही कुट्टा, दगड, हे खडी आणि रेती आणि कापूस आणि खडू पाणी.
छान आहे, कल्पना खूप छान आहे.
चालेल. हम्म.
नमस्कार, माझे नाव आरोही मा संतोष धुरी. आम्ही माझी मैत्रीण कृतिका आणि अलिना, आम्ही इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आम्ही वॉल्कॅनो बनवला आहे. वॉल्कॅनो म्हणजे काय ते आम्ही माहिती सांगत आहोत. वॉल्कॅनो म्हणजे पृथ्वीच्या
हम्म. भू भूगर्भात
अंतरंगात
भू अंतरंगातील एक लावारस असतो.
अंतर्गत.
तो लावारस पृथ्वीच्या छोट्या छोट्या शे छिद्रांमधून बाहेर पडतो. त्याला आपण लावा म्हणतो. त्या लावांमध्ये काही खडक असतात.
म्हणजे
हम्म.
चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया असं म्हणायचं.
हम्म. बघा रे, काहीच आहे सगळ्यांनी.
बघा आता स्फोट होणार हा.
बघा, बाजूला राहा.
एक एक
दात कोलगेट, दात घासायचे, बरोबर.
सर्व घे आणि टाकते सगळी याची. हा, थांब. कागद हे कर, कागद उभा कर जरा. हा,
हम्म.
आता इनो टाक. तो बघ पडलेला आहे. अजून पाणी हवे तर टाक, पाणी अजून टाकावं लागतं. ऍक्टिव्हेट व्हायला तो वर पाणी टाक. हा, खोल ते खोल. खोल आहे. लावा रस बाहेर पडला. याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारचे खनिज बाहेर येतात. हा, लावा रसातनं ते खूप उपयोगी असतात.
हम्म.
हं.
नमस्कार, माझे नाव हरिश्चंद्र आणि हा माझा मित्र हर्ष आनंद रेडकर. आज आम्ही इथे बजर तयार केला आहे. सर्वप्रथम मी याची माहिती तुम्हाला सांगणार आहे आणि हे कसं बनवलं ते. बजर हे इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे आवाज करते, म्हणजेच ह्याचा आवाज बीप किंवा टर्न असा आहे. या त्याचप्रमाणे हे ह्याचा उपयोग सा सुचवा सूचना किंवा इशारा देण्यासाठी वापरला जातो.
हं.
आणि उप ह्याचा उपयोग आहे, आपण दरवाजावर डोरबेल म्हणून याचा वापर करू शकतो. सर्वप्रथम आम्ही येथे पुठ्ठा घेतला आहे. या पुठ्ठ्याला एक कागद लावला, त्यानंतर एक बझर, एक बॅटरी आणि एक स्विच याची वायरिंग केलेली आहे. आता आपण बघू शकतात, अशा इथे हा बजर वाजलेला आहे.
एक होट पडलं.
बोट पडलाय
याचा उपयोग आपण गाडीसाठी पण करू शकतो,
धन्यवाद.
गाडीसाठी. होय.
टर्न मारताना, हो ना,
सायकल आपण जर
असा आवाज कुठे होतो
सायकलला.
बेल वगैरे नसेल तर.
रे, बघितला तुम्ही निवडणुकीला माहित आहे ना, बटन दाबला की
त्याला घेतला त्यांनी अनुभव यावर्षी.
माझे नाव उर्मी तुकाराम रेडकर. मी आता मी इयत्ता पाचवी. या मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा झाराप कामळेवीर या शाळेत शिकते. मी आता एक बल्ब पेटवून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य एक काचेचे ग्लास, पाणी व मीठ. मी आता तुम्हाला हे करून दाखवते.
बघा रे, बल्ब पेटला बघा, काय वाजवा. पाण्यात बल्ब पेटला बघितलंय काय त्या.
अगं जरा उन्हात राहू नको.
काय?